रोहित आर्या प्रकरणात माजी मंत्री deepak kesarkar यांचा जबाब नोंदवला जाणार आहे. उपायुक्त datta nalawade आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक jitendra sonawane यांच्या चौकशीत समोर आलेल्या मुद्द्यांवर केसरकरांचा जबाब नोंदवला जाणार आहे. या दोघांनी रोहित आर्यासोबत तब्बल दोन तास वाटाघाटी केल्या होत्या. रोहित आर्याच्या मागणीवर पोलिसांनी केसरकर यांना संपर्क केलेला होता. केसरकर यांच्याशी संपर्क झाला होता का, केसरकर यांचा प्रतिसाद काय होता, याबाबत केसरकरांना विचारलं जाणार आहे. दरम्यान रोहित आर्याच्या थकीत पैशांबाबत तपास सुरू आहे. आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग यांच्याशी आपण बोलूया. प्रशांत, काय अधिक माहिती दीपक केसरकरांना आता त्यांची भूमिका किंवा त्यांचं आणि रोहित आर्याचे कशा स्वरूपाचे संवाद झाले या संदर्भात बोलावलं गेलेलं आहे विचाराकरता?
ती तीन गोष्टी या सगळ्या पूर्ण प्रकरणामध्ये महत्वाच्या आहे. ज्यावेळेस हा तपास पूर्णपणे वरिष्ठ यंत्रणांकडे सुपूर्द झाला तर याच वेळेस तीन महत्वाचे प्रश्न उपस्थित झाले की ज्यावेळेस jitendra sonawane जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहे, ज्यांनी या पूर्ण प्रकरणामध्ये संवादाची भूमिका बजावली होती, बॅकअपची भूमिका बजावली होती, क्यू आर टी टीम येण्याच्या आधीच स्थानिक पोलिसांनी खऱ्या अर्थानं हे त्या सगळ्या पोलिसांची सुटका करण्यासाठी मेजर प्रयत्न केले होते, एफर्ट घेतले होते. त्याचबरोबर उपायुक्त datta nalawade हे सुद्धा या ठिकाणी होते. deepak kesarkar यांच्याशी बोलायचं, यांच्याशीच बोलायचं यावर रोहित आर्या जो अडून बसला होता, तर त्यावेळेस deepak kesarkar यांना संपर्क करायचा प्रयत्न झाला होता, पोलिसांनी स्वतः केला होता. वरिष्ठ पोलीस निरीक्षक jitendra sonawane यांनी सातत्य त्याच्यात ठेवलं होते, datta nalawade यांनी ठेवलं होतं, केसरकरांच्या पीएशी सुद्धा बोलणं झालं होतं. पण नेमकं या प्रकरणामध्ये केसरकरांना संपर्क झाला का, केसरकरांचा प्रतिसाद काय होता आणि या प्रसंगात समोर आलेल्या खुलाशांची केसरकर यांच्याकडून जी खात्री केली जाणार आहे याकरता deepak kesarkar यांची चौकशी ही निश्चित मानली जाते. deepak kesarkar यांची सुद्धा चौकशी केली जाणार आहे. आतापर्यंत या प्रकरणामध्ये उपायुक्त datta nalawade, वरिष्ठ पोलीस निरीक्षक jitendra sonawane आणि ज्यांनी एन्काउंटर केलं अशा प्रकारचं नाव घेतलं तर एपीआय अमोल वाघमारे या तिघांचा जबाब हा नोंदवण्यात आलेला आहे. या जबाबामध्ये जी समोर आलेली माहिती आहे याची खातरजमा त्या त्या व्यक्तीकडनं केली जाते. यातलाच भाग म्हणून deepak kesarkar यांच्याशी सुद्धा बोललं जाणार आहे. या सगळ्या विषयातनं वेगळे तथ्य समोर येतील.
बरोबर, नक्की नक्की, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल प्रशांत.
सुवर्णा.
महायुतीतील समन्वय समितीच्या सदस्यांची संध्याकाळी महत्त्वाची बैठक होतीये. संध्याकाळी सहा वाजता ही बैठक होणार आहे. या बैठकीत पालिका निवडणुकीच्या तोंडावर चर्चा होणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अनुषंगाने शक्य तिथे युती आणि जिथे शक्य नाही तिथे एकमेकांविरोधात स्वबळाचा नारा देताना महायुतीत मात्र कुठलीही कटुता येणार नाही याबाबत काळजी घेण्याची गरज आहे आणि त्या अनुषंगाने चर्चा समन्वय समिती करणार आहे.